नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra न्यूज रूम. हे बुलेटिन आम्ही गेल्या आठवड्यात सुरू केलं आणि तुमची त्याला भरघोस अशी पसंती मिळतीये. खूप खूप धन्यवाद. याला कारण असं की या बुलेटिनमध्ये अगदी पटकन, अगदी खटाखट अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला अगदी जिल्ह्या जिल्ह्याच्या राजकारणापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आमच्या युवा सहकाऱ्यांच्या सोबत पुरवतो. या बातम्यांना तुमची पसंतीही मिळतीये. आजच्या जर ठळक बातम्या बघायच्या झाल्या तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची तब्येत जी आहे ती बिघडलेली आहे. त्यांच्या गंभीर आजारासंबंधीची बातमी तुम्ही बघणार आहात. सेन्सेक्सची उसळी तर आहेच, याशिवाय एशिया कपमधून भारताची माघार आहे. त्याचवेळी I P एलमध्ये मात्र अतिशय वेगळा थरार सुरू आहे, तोही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. काही व्हायरल व्हिडिओ आहेत आणि काही अशा बातम्या आहेत ज्या तुमच्या उपयोगी पडू शकतात. सोनं चांदी तुम्हाला खरेदी करायला आवडतं नाही का? मग तुमच्या शहरातली सोन्या चांदीची नेमकी किंमत काय तेही या बुलेटिनमधून आज आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की माझे युवा सहकारी जे आहेत ते मुंबईहून आणि पुण्याहून तुमच्यापर्यंत या बातम्या घेऊन येत असतात. आज श्वेता झगडे मुंबईमधून आपल्याशी जोडली जाते. श्वेता, काय नेमकं म्हणतायत आपले सगळे युवा सहकारी आणि कुठल्या महत्त्वाच्या बातम्या तू आज आपल्या दर्शकांसाठी आणल्या आहेस?
नमस्कार, मी श्वेता चव्हाण, तुमचं NavaRashtra डिजिटलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिवसभरातल्या दहा महत्वाच्या कोणत्या बातम्या आहेत त्या आपण जाणून घेऊयात. सुरुवातीचीच बातमी म्हणजे ती युट्यूबर ज्योती मल्होत्रा, तिच्याबद्दल आपण जाणून घेऊयात की आज सविस्तर त्या बातमीमध्ये काय असणार आहेत. हर्षदा, काय सांगशील ज्योती मल्होत्राबद्दल?
अ, ज्योती गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे, कारण तिला अटक करण्यात आली आहे हरियाणा पोलिसांकडून. अ, असं सांगितलं जात आहे की ती पाकिस्तानाला भारतातली माहिती पुरवत होती आणि पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती. आणि ती एक युट्यूबर आहे. तिची साधारण कमाई बघितली तर ती दर महिन्याला दहा व्हिडिओ अपलोड करत होती आणि एका व्हिडिओसाठी युट्यूबकडून नऊशे सहा शहाण्णव रुपयांपर्यंत कमाई होते, जर त्याच्यावरती एक हजार व्ह्यूज असतील तर. आणि तिच्या व्हिडिओला साधारण पन्नास हजारच्या वरती व्ह्यूज होते. त्यामुळे एका तिला तिची जी महिन्याची कमाई आहे ती फक्त तिच्या व्हिडिओसाठी चार लाखांपर्यंत होती आणि तिचे प्रमोशन्स जे आहेत त्या प्रमोशन्ससाठी तिची कमाई साधारण एक ते दोन लाखांपर्यंत होती. आणि आजची दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे सोन्याच्या किमती. अ, सोन्याच्या किमतीत आज घसरण झाली आहे आणि आजच्या बावीस कॅरेटच्या सोन्याच्या किमती आहेत सत्याऐंशी हजार रुपये आणि चोवीस कॅरेटची सोन्याची किंमत आहे पंच्याण्णव हजार रुपये. आणि चांदीच्या किमतीतही घसरण झाली आणि चांदीची किंमत आहे शहाण्णव हजार रुपये.
Thank you Harshada. हर्षदाने जसं सांगितलं तसं सोने खरेदी करायला काही हरकत नाही, कारण सोन्याच्या किमतीमध्ये घसरण झाली. तर आजची दुसरी बातमी आपण बघूयात की कोरोना, खूप वर्षानंतर पुन्हा कोरोना आलेला आहे. तर कोरोना संदर्भात आपल्याला दीपाली काय सांगते?
अ, श्वेता, जसं तू म्हणालीस की खूप वर्षानंतर म्हणजे आपण भोगलंय गेले दोन तीन वर्षापूर्वी जे काही करोनामुळे झालं होतं. सध्या हाँगकाँग आणि सिंगापूर इथे करोनाने थैमान घातलंय आणि पुन्हा एकदा भारतामध्ये सुद्धा त्याचा शिरकाव झालाय. नुकतीच एक बातमी आली होती की ट्रॅव्हिस हेड जो आता I P एलमध्ये खेळतोय, सो त्याला सुद्धा करोना झाल्यामुळे त्याला आता माघार घ्यावी लागणार आहे. आणि याशिवाय आता दोन अ, संशयित मृत्यू झाले आहेत, पण ते करोनामुळे झाले नसून त्यांना असणाऱ्या आजारामुळे झाले आहेत असं सध्या शासनाकडून सांगण्यात येत आहे. आणि दुसरी महत्वाची बातमी आहे ती आपली शेअर बाजाराची. अ, ह्या सगळ्यामुळे कसं होतंय की शेअर बाजारावरती सतत भारत पाकिस्तान युद्ध आणि इतर सगळ्या गोष्टींचा जो काही आहे तो परिणाम होतोय. त्यामुळे अजूनही शेअर बाजार तेवढा वधारला नाहीये. आजचं शेअर मार्केट जर बघायचं झालं तर केवळ चोवीस अंकांनी वाढलेलं आहे आणि त्यामुळे साधारणतः ब्याऐंशी हजारावरती पोहोचलेला आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी हा चिंतेचा विषय सध्या ठरतोय.
तुम्ही जर शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असाल तर नक्कीच आज- आमची याची बातमी बघू शकता की शेअर बाजार आज कोणत्या परिस्थितीत आहे. नंतर आपण जाते मनोरंजन क्षेत्रामध्ये. आज मनोरंजन क्षेत्रामध्ये काय घडतंय आपण चेतनकडून जाणून घेऊयात.
येत्या एक जून पासून टॉलिवूड इंडस्ट्रीमधले अ, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यांमधील थिएटर्स, सिंगल स्क्रीन थिएटर्स बंद होणार आहेत. कारण की अ, जे काही रेंटनी जे दिलेले जे थिएटर्स आहेत ते थिएटर्स बंद होणार आहेत. त्यांनी वेळेवरती रेंट पे न केल्यामुळे अ, हे थिएटर्स बंद केले जाणार आहेत. अद्याप तरी निर्मात्यांकडून अ, या हा जो निर्णय आहे या निर्णयाला अ, म्हणजे स्थगिती दिलेली नाहीये. अ, हा निर्णय होईल की नाही एक जून नंतर कळेल. अ, त्यानंतर दुसरी बातमी अशी आहे की सितारे जमीन पर, अ, आमिर खानचा हा पिक्चर थिएटर नंतर युट्यूबवरती रिलीज होणार आहे. अ, हा पीपीव्ही या अ, म्हणजे अ, गोष्टीवरती, तत्वावरती रिलीज होणार आहे. मोस्ट ऑफ तरी बॉलिवूडमध्ये जे काय जे कोणतेही चित्रपट रिलीज होतात ते चित्रपट ओ टी टी वरती रिलीज होतात, पण हा पहिल्यांदाच पिक्चर आहे की जो युट्यूबवरती रिलीज होणार आहे.
Thank you Chetan. अ, पावसाची सुरुवात झालेली आहे, त्याच्यानंतर प्रश्न येतो तो पाणी टंचाईचा. पाऊस सुरू झाल्यानंतर ही पाणी टंचाई होते का? आपण तृप्तीकडून जाणून घेऊयात.
अ, सध्या ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी कपात होते आणि अशातच आता आणि अशातच आता अ, अ, ठा ठाण्याच्या जवळच घोडबंदरमध्ये अ, जलवाहिनी फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं नुकसान झालं आहे. आणि विशेष म्हणजे ही पाईपलाईन फुटल्याच्या नंतर दोन तास होऊनही पालिकेचे कुठलेही कर्मचारी आले नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. आणि दुसरी बातमी अशी आहे ती अपघाताची. मुंबई गोवा महामार्गावरती मोठ्या प्रमाणात अपघाताचं सतत सुरू असतं.
अशातच आता अ, खेडजवळ अ, पहाटे पाच वाजता पाचच्या सुमारास अपघात घडला आणि त्याच्यामध्ये मोरे कुटुंबातले एकाच घरातले पाच जण अ, पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आणि तिसरी बातमी अशी आहे की मुंबईकरांसाठी मोठी बातमी आहे. जनरली पाहायला गेलं तर अ, ठाणे ते पनवेल असेल किंवा सी एस टी ते पनवेल या मार्गावरती मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी असते. याच पार्श्वभूमीवरती आता अ, कर्जत ते पनवेल अशी नवी मार्गिका सुरू करण्यात आली आहे, म्हणजे सु सुरू करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे आणि याला चारशे एक्क्याण्णव कोटींची मंजुरी देण्याबाबत अहवाल अधिकाऱ्यांनी रेल्वे मंडळाकडे सादर केला.
Thank you तृप्ती. अ, मान्सूनची सुरुवात आहे, लाईफस्टाईल पण तेवढंच आपल्याला मॅटर करतं. आपण अ, सुरुचीकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे. सुरुची.
जगभरात वाढलेल्या वजनाने अनेक लोक त्रस्त आहेत. वजन वाढल्यानंतर शरीरावर अतिरिक्त चरबी वाढत जाते, ज्याच्यामुळे आपल्याला लठ्ठपणा येऊ शकतो, कोलेस्ट्रॉल वाढतं, मधुमेह असे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशा वेळी तुम्ही वजन कमी करण्यासाठी रेनबो डाएट फॉलो करू शकता. रेनबो डाएट म्हणजे आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारची फळं, पुन्हा जे फायबर आणि कॅल्शियमयुक्त जे पदार्थ आहेत त्या पदार्थांचं सेवन करून तुम्ही वाढलेलं वजन झपाट्याने कमी करू शकता. म्हणजे रेनबो डाएट जर फॉलो केला तर महिनाभरात तुमचं वजन कमी होईल. Thank you.
Thank you Suruchi. आज आपण जाणून घेतलं की दिवसभर कोणत्या कोणत्या बातम्या घडलेल्या आहेत. आपल्या सहकाऱ्यांनी आपल्याला सगळी मा- माहिती दिलेली आहे. आता आपण जागतिक आणि राजकारणातल्या संदर्भात बा- बातम्या सगळ्या पुणे ब्युरोकडून जाणून घेऊयात. Thank you.
धन्यवाद श्वेता. श्वेता आपल्याला काही महत्वाच्या बातम्या सांगत होती. आता आपण जाऊया आमच्या पुण्याच्या न्यूजरूममध्ये आणि पुण्यामध्ये माझा सहकारी ज्ञानेश्वर मोरे काही खास ताज्या बातम्या तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. ज्ञानेश्वर, काय म्हणतीये आपली टीम?
नक्कीच प्रतिभा मॅडम, आपण आजच्या राज्यातील, राज्यासह देश विदेशातील प्रत्येक टॉप बातम्या आपण आज प्रेक्षकापर्यंत पोहोचवणार आहोत. प्रत्येक बा बातम्या सांगण्यासाठी आज माझ्यासोबत आपले NavaRashtraचे सगळे सहकारी आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात अनुराधा यांच्याकडे. अनुराधा, आज महत्वाच्या राजकीय काय बातमी आहे तुझ्याकडे?
अ, रायगडमधली बातमी आहे. ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांनी काल अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशामुळे जरा रायगडचं राजकीय समीकरण थोडीशी बिघडण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण ऑलरेडी रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादीचे अजित पवारांचा गट आणि भाजपमध्ये थो थोडासा वाद सुरू आहेत, मतभेद सुरू आहेत. भरत गोगावले आणि सॉरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून वाद सुरू आहेत. तर भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्या यांच्यापैकी कोण पालकमंत्री होणार रायगडचं, त्यामुळे गेल्या दोन तीन महिन्यापासून हा पालकमंत्री पदाचा विषय थोडासा लांबणीवर पडलाय. त्यातच आता स्नेहल जगतापांनी ह्याच्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळे ही हा वाद अजूनच उफाळण्याची शक्यता आहे, कारण स्नेहल जगताप या भरत गोगावले यांच्या अगदी कट्टर विरोधक मानल्या जात होत्या उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये असलेल्या असताना, त्यामुळे पुन्हा हा पालकमंत्रीपदाचा तिढा अजून वाढण्याची शक्यता आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी सॉरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेतला जो वाद आहे तो अजून उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते. बस, माझ्याकडे ही बातमी आहे आज.
तर पॉलिटिकल सोबत विदेशात देखील अनेक घडामोडी घडल्याचं आपल्याला सकाळपासून पाहायला मिळतंय. विदेशातील बातम्या करणारे आमच्याकडे हर्षदा आहे. हर्षदा, सकाळपासून आतापर्यंत काय महत्वाचे अपडेट आले तुझ्याकडे?
अ, आज we sorry आज अ, विदेशातल्या बातम्यामध्ये पहिल्यांदा माझ्याकडे सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे एस जयशंकर, आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच अ, युरोपच्या सहा दिवसांच्या महत्त्वपूर्ण दौऱ्यावर रवाना झाले आहेत. अ, त्यांचा हा दौरा अकरा मे ते चोवीस मे दरम्यान पार पडणार आहे आणि ही अ, ते या भेटीदरम्यान तीन देशांना सॉरी या दौऱ्यादरम्यान तीन देशांना भेटी देणार आहेत. ते म्हणजे डेन्मार्क, जर्मनी आणि नेदरलँड्स. या तीन देशांच्या भेटींमध्ये ते अनेक मुद्दे कव्हर करतील असा अशी अपेक्षा आहे, ज्यामध्ये दहशतवाद हा अ, मुख्य मुद्दा असेल.
बरं, जो बायडन यांना गंभीर आजाराची लागण झालेली आहे, काय अपडेट आहे त्याबद्दल?
अ, अमेरिकेच्या राजकारणात अ, भावनिक लाट पसरल्यासारखा वातावरण निर्माण झालंय, कारण जो बायडन यांना अ, एक गंभीर आजाराने ते त्रस्त आहेत. त्यांना प्रोस्टेट कॅन्सर झालाय, ज्यामुळं अ, त्यांना बाकीच्या नेत्यांनी यावरती प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांच्या सा- प्र- प्रकृतीसाठी प्रार्थना केली आहे.
तर नक्कीच आपल्या विदेशासोबत क्राईममध्ये देखील अनेक घडामोडी घडल्याचं पाहायला मिळतंय. बीडमध्ये देखील एका तरुणाला बेदम मारहाण केली होती, त्या मारहाणीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि आज बीडचे पालकमंत्री अजित पवार हे बीड दौऱ्यावर आहेत. त्यामुळे आता अजित पवार देखील पोलिसांना नेमकं काय आदेश देतात हे देखील पाहणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत लखन आहे. लखन प्रत्येक स्पोर्टच्या बातमीवर लक्ष ठेवून असतो. लखन, काय अपडेट आहे तुझ्याकडे?
अ, सध्या क्रिकेटमध्ये अ, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अ, त्याच्यातली पहिली अशी आहे की आशिया कप जो आता अ, होणार आहे, येणार आहे पुढे काही महिन्यांमध्ये, तर त्याच्यामध्ये पाकिस्तान अ, चे जे अध्यक्ष आहेत पाकि पी सी बीचे नक्वी, तर त्यांना भारतीय बी सी सी आयने पत्र पाठवलं की आम्ही अ, या अ, आशिया कपमध्ये अ, सहभागी होणार नाही आहेत. तर त्याचं कारण असं की पहलगाम हल्ल्यानंतर भारताचा जसं वेगवेगळ्या क्षेत्रावरती परिणाम जाणवतोय, तो क्रीडा क्षेत्रावरतीही दिसत आहे. तर बी सी सी आयने असं ठरवलं की आमच्या इथून पुढे बी सी पाकिस्तानच्या क्रिकेटसोबत कोणतेही आम्ही संबंध ठेवू इच्छित नाही. त्यामुळे त्यांनी आशिया कपमधून माघार घेतली आणि त्या बाबतीतलं पत्र जे आहे ते ए सी सीचे जे अध्यक्ष आहेत नक्वी त्यांना पाठवण्यात आलं आहे. आणि दुसरा असा मुद्दा आहे की I P L मधला आहे. एकूण जो साठ एकोणसाठवा जो सामना काल पार पडला राजस्थान वर्सेस पंजाबमध्ये, तर पंजाबने अ, जवळजवळ दहा वर्षानंतर प्ले ऑफमध्ये प्रवेश केला आहे आणि अ, श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली जवळजवळ दहा वर्षानंतर त्यांनी प्लेऑफमध्ये प्रवेश केला. दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा त्यांनी तो प्रवेश मिळवला होता आणि जेव्हा गुजरातने दिल्लीला पराभूत केलं त्यानंतरच आर सी बी असेल, जी टी असेल आणि पंजाब असेल, तिघेही संघ प्लेऑफसाठी पात्र ठरले.
नक्कीच, तर आपल्यासोबत प्रीती आहे. प्रीती प्रत्येक राजकीय घडामोडीकडे लक्ष ठेवून असते. प्रीती, आज नेमकं काय अपडेट आहे तुझ्याकडे?
अ, देशामध्ये भाजप नेत्यांकडून किंवा उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये तिरंगा रॅली काढली जाते, पण या रॅलीवरून आता राजकारण रंगलं आहे. राज्यातील नेते यावर आक्षेप घेतात. या संदर्भामध्ये अ, मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये त्यांनी फक्त युद्धबंदी लागू झाली, आपला विजय झालेला नाहीये, त्यामुळे ही राजकीय रॅली थांबवावी असं पत्र डायरेक्ट लिहिलेलं आहे. हाच मुद्दा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा उपस्थित केलाय. अ, त्यांनी याबाबत अ, विचारलं आहे की पहलगाम हल्ल्यातले दहशतवादी कुठे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीच्या रॅली का राजकीय रॅली काढण्यापेक्षा सध्या फक्त युद्धबंदी सुरू आहे आणि ज्या अ, सैनिकांनी यामध्ये शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबियांना मदत करावी असे आवाहन प्रकाश प्रकाश आंबेडकर यांच्याकडून केलं जात आहे.
नक्कीच, तर स्वराली आहे आपल्यासोबत. स्वराली प्रत्येक व्हायरल बातम्या प्रेक्षकापर्यंत कशा लवकरात लवकर पोहोचतील याचा प्रयत्न करत असते. स्वराली, आज नेमकं कोणती व्हायरल बातमी तू केलेली आहे?
अ, आज व्हायरलमध्ये एक अ, एकदम रोमांच अशी रोमांचकारी अशी एक अ, बातमी आहे. तुम्ही ती पाहू शकता आमच्या वेबसाईटवर NavaRashtraच्या, की अ, एका अ, म्हणजे आपल्या पिल्लाला वाचवण्यासा अ, पिल्लाला वाचवण्यासाठी झेब्रा अ, म्हणजे एक अ, आई कशी धडपड करते सिंहिणीपासून वाचवण्यासाठी, ती बातमी आहे. असे तुम्ही अनेक व्हिडिओ अ, NavaRashtraच्या वेबसाईटवर बातम्या तुम्ही व्हायरलच्या पाहू शकता. तसेच काही मजेशीर व्हिडिओ देखील अ, NavaRashtraच्या वेबसाईटवर तुम्ही तुम्हाला पाहायला मिळतील.
नक्कीच, यासोबतच पुण्यातून देखील एक क्राईमची मोठी घडामोड समोर आली आहे. पुण्यामध्ये गुंड गजा मारणे याच्या याच्या विरोधात पोलिसांनी मोठा दणका दिलेला आहे. गजा मारणेच्या टोळीतील एका साथीदाराला देखील अटक केलेली आहे आणि त्या साथीदाराला ताब्यात घेऊन त्या टोळीच्या कार देखील पोलिसांनी जप्त करून मोठी कारवाई केली आहे. त्यामुळे आता मारणेच्या टोळीचे धाबे दणाणले म्हणावेच लागेल. असे आमचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.
धन्यवाद ज्ञानेश्वर. तुम्ही ज्ञानेश्वर सोबत आणि प्रीती सोबत काही महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यात. या बुलेटिनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेगळ्या वेगळ्या बातम्या देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून या एकाच बुलेटिनमधून तुम्हाला आंतरराष्ट्रीय घटना घडामोडी तर कळाव्यातच, सेन्सेक्सबद्दलही माहिती मिळावी, सोना चांदी तुम्ही घ्यावं की नाही याबद्दलची माहिती मिळावी, क्रिकेटच्या क्रीडा विश आणि क्रीडा विश्वात म्हणजे क्रिकेटच्या जगतात आणि क्रीडा विश्वात सुद्धा काय नेमकं चाललेलं आहे तेही तुमच्यापर्यंत पोहोचवावं आणि डिजिटलच्या दुनियेमध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडामोडी घडतात, ज्या व्हायरल होतात, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. बुलेटिन कसं वाटलं ते कळवा. माझे जे सहकारी तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवत आहेत त्यांची स्टाईल कशी वाटते ते कळवा आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की या बुलेटिनमध्ये आणखी काही सुधारणा हव्या तर त्याही निश्चित कळवायला विसरू नका. तुमच्या सूचना आम्हाला अतिशय मोलाच्या ठरणार आहेत. बरोबरच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. तुर्तास मी आजच्यासाठी आपली रजा घेते. धन्यवाद.